साहेब, अमित शहा यांनी असा दावा केलेला आहे की महाराष्ट्रात महायुती जी आहे ती चाळीसपेक्षाही अधिक जागा जिंकेल आणि जे लोक भाजपसोबत आहेत महाराष्ट्रातील मतदार त्यांनाच मतदान करतील.
महाराष्ट्राला पक्क माहिती आहे की भाजप म्हणजे महाराष्ट्र द्वेष्टांचा पक्ष झालेला आहे, महाराष्ट्र विरोधी कारवाई करणारा पक्ष झालेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रातून भाजपला एक सुद्धा मत मिळणार नाही.
चित्रा वाघ यांनी असा आरोप केला आहे की उद्धव ठाकरे यांनी आपल्या जाहिरातीत पॉर्न स्टारचा वापर केलेला आहे.
मला वाटतं मी त्यांना काही उत्तर देणार नाही, पण भाजपने पहिलं ते प्रज्वल रेवन्नावर बोलावं, ज्यांच्यासाठी त्यांच्या सर्वोच्च नेत्यांनी येऊन प्रचार केला, त्यांना निवडणूक जिंकवण्याचा प्रयत्न चालू आहे तिथे आणि आता पळून गेलेत. भाजपने कुठेही अडवण्याचा प्रयत्न केला नाही केंद्र सरकार हातात असून. मूळ गोष्ट म्हणजे रेवन्नावर पहिलं बोलावं. एवढा घाणेरडा प्रकार, एवढा राक्षसी माणूस आमच्या देशात येऊ शकतो आणि भाजप त्याला पाठिंबा देऊ शकतो आणि भाजपातून अजूनही कोणी तोंड उघडायला तयार नाहीये, हा विचित्र प्रकार आहे.
एक मिनिट
आणि मला वाटतं आज देशातल्या महिला देखील बघत आहेत की रेवण्णासारखा जो माणूस आहे त्याला भाजप जिंकवण्याचा प्रयत्न करतोय. भाजपच्या राज्यात महिला सुरक्षित नाहीयेत,
सर सर महायुतीचा
पालघर लोकसभा विधानसभा खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातोय. सध्या जी पक्षफुटी झालेली आहे त्याचा कुठेतरी फटका आपल्याला बसेल असं वाटतंय का?
कुठेही नाही. जे गद्दार होते, जे डरपोक लोक होते ते पळून गेले. आज आपण बघता इथे भुसारा साहेब आहेत, निकोलेजी आहेत, आम्ही सगळेच एकत्र काम करत आहोत आणि देशाचं संविधानाच्या रक्षणासाठी आम्ही काम करत आहोत.
सीपीएमचा किती फायदा होईल या सगळ्या आपल्याला?
बघा, सगळीकडेच आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन चाललेलो आहोत, कारण आज पहिला हेतू आमचा हाच आहे, पहिलं ध्येय हेच आहे की देशातलं संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिलेलं आहे ते भाजपला बदलायचं आहे आणि ते आम्ही रक्षण त्याचं करणार.
हे हलवू नका.
लोकशाही संपवायची भाजपला, ते आम्ही लोकशाही वाचवणार.
सर सर महायुतीचा उमेदवार अजूनही पालघरमध्ये निश्चित नाही, काय सांगाल याबाबत?
अजूनही त्यांचं थोडं ठरवतात E D I T C B I मधून कोण उमेदवार द्यायचा, तरी देखील आपण पाहिलं असेल महायुतीला आज महाराष्ट्रात उमेदवार सापडत नाहीयेत. मग गद्दार गँग मिंदेंची असो किंवा राष्ट्रवादीची असो, हेच कारण आहे, कारण प्रत्येकाला माहिती आहे की महाराष्ट्र द्वेष ते भाजप, त्यांच्यासोबत कोणी राहणार नाही.
इथले खासदार खरं तर आपला पक्ष सोडून शिंदे गटात सामील झाले होते, कुठेतरी त्यांची नाचक्की झालेली पाहायला मिळते.
आता काय तिकीट मिळते की नाही भाजपकडून?
Thank you sir.